सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
आज विजयादशमी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकाळाला शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने आज एक स्वयंसेवक म्हणून संगमनेर येथे होत असलेल्या संचलनासाठी उपस्थित राहिलो. तसेच ज्या पद्धतीने आर एस एसची वाटचाल सामाजिक, धार्मिक सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या स्वरूपात सुरू असते, प्रत्येक ठिकाणी कुठे अडीअडचणीला सर्वप्रथम आज आपण बघितलं असेल तर आर एस एसचे स्वयंसेवक उपस्थित असतात. राष्ट्रप्रथम या दृष्टीने हा पुढं कामकाज सुरू असतं आणि निश्चितच मला सुद्धा आज संचलनामध्ये यापूर्वी सुद्धा आम्ही सहभागी होत होतो, परंतु यावर्षी शंभर वर्ष पूर्ण झाल्याचा एक आनंद आणि सामाजिक योगदान मोठ्या स्वरूपात असल्याचा एक आजचा दिवस म्हणता येईल. त्यामुळे मी सर्वांना आज शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आर एस एसला खूप खूप शुभेच्छा देतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.